शेतकरी मित्रांनो नमस्कार. यावर्षी भरपूर ठिकाणी फुलकोबी तसेच पत्ताकोबीच्या लागवडी ह्या भरपूर वाढलेल्या आहेत. तर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये फुलकोबी या पिकामध्ये दोन मुख्य समस्या आहे. त्या म्हणजेच काय की फुलकोबी पिकाची साईज बनणे आणि दुसरं म्हणजेच फुलकोबी पिकामध्ये अळीचं योग्य नियंत्रण करणे. ह्या दोन मुख्य समस्या शेतकऱ्यांसमोर सध्याच आहे. तर अळी नियंत्रणासाठी आपण काय करावं, तर तुम्ही पोकलँड जवळपास 25 मिली, त्याच्यासोबत फेंडाल जे कोरोमंडल कंपनीचं येतं ते 30 मिली, या दोघांचं एकत्रित कॉम्बिनेशन करून जर तुम्ही कोबी पिकावर जर फवारणी केली तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तसेच ज्या ठिकाणी फुलकोबी तसेच पत्ताकोबी पिकाची काढणी येत्या 8 ते 10 दिवसामध्ये होणार असेल आणि अशा ठिकाणी शेतकऱ्याला जर त्याची साईज ही लवकर बनवायची असेल तर अशा ठिकाणी तुम्ही साईज गेन 40 मिली त्याच्यासोबत केसर्च 5 ग्रॅम या दोघांची एकत्रित करून जर तुम्ही कोबी पिकावर फवारणी केली तर याचा फायदा असा होईल की तुमचं पीक हे लवकर काढणीस येऊन मार्केटमध्ये चांगलं विक्रीस होईल. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये रेट जवळपास 40 ते 45 रुपये प्रति किलो हा सुरू आहे. तर तुम्ही यावर्षी काळजी घ्या, कारण आता जवळपास 15 दिवसच हे रेट चालणार, तर त्यामुळे तुमचं जर काढणीसाठी पीक आलं असेल तर तुम्ही मी सांगितलेली उपाययोजना करा, खूप चांगला फायदा तुम्हाला हा मिळणार आहे. इतर माहितीसाठी तुम्ही आपल्या पेज Follow करून ठेवा. धन्यवाद.